कुलरचं दूषित पाणी पिऊन सतरा ते अठरा कर्मचाऱ्यांना त्रास झाल्याची घटना Ambernath च्या ऑर्डनन्समधील एमटीपीएफ कारखान्यात एकोणीस सप्टेंबर रोजी घडली होती. या प्रकरणानंतर एमटीपीएफ कारखान्यानं या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एक समिती गठीत केली. मात्र ही समिती मूळ घटनेची चौकशी सोडून पत्रकारांना या घटनेची माहिती कशी मिळाली, पत्रकार ऑर्डनन्स हॉस्पिटलमध्ये कसे आले, त्यांनी परवानगी घेतली होती का, अशा नसत्या चौकशा करत पत्रकारांनाच वेठीस धरण्याचा कारभार केलाय. यामागे एटीपीएफ कारखान्यातला भोंगळ कारभार लपवणं, कूलरची स्वच्छता करणाऱ्या ठेकेदाराला वाचवणं असे हेतू आहेत का, अशी शंका आता उपस्थित केली जातीये. एमटीपीएफ कारखान्यातील कर्मचाऱ्यांनी एकोणीस सप्टेंबर रोजी नाश्ता केल्यानंतर कारखान्यातील कूलरचं पाणी प्यायलं. त्यानंतर काही वेळातच सतरा ते अठरा कर्मचाऱ्यांना उलट्या, मळमळ, चक्कर असे त्रास सुरू झाले. या कर्मचाऱ्यांनी कारखान्यातील दवाखान्यात तपासणीसाठी धाव घेतली असता त्यांना ऑर्डनन्स हॉस्पिटलमध्ये दाखल करून त्यांच्यावर उपचार करण्यात आले. या घटनेनंतर कूलर उघडून पाहणी केली असता फिल्टरमध्ये मोठ्या प्रमाणात माती साचलेली आढळून आली. तसंच कूलरची नियमित स्वच्छता झालेली नव्हती, त्यामुळे आपल्याला हा त्रास झाल्याचा आरोप कर्मचाऱ्यांनी केला होता. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच Ambernath मधील पत्रकारांनी ऑर्डनन्स हॉस्पिटलमध्ये धाव घेत तिथं दाखल झालेल्या कर्मचाऱ्यांकडून या घटनेची माहिती घेत बातमी प्रसारित केली. मात्र यामुळे एमटीपीएफ कंपनीच्या काही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पत्रकारांवरच नाराजी व्यक्त करत त्यांनी एक चौकशी समिती स्थापन केली. ही समिती मूळ घटनेची चौकशी करायची सोडून पत्रकार आत आलेच कसे, त्यांना माहिती कुणी दिली, त्यांनी बातमी कशी केली याची चौकशी पत्रकारांकडे करतायत. त्यामुळे या सगळ्यातून कुणाला वाचवण्याचा, कुणाला पाठीशी घालण्याचा आणि पत्रकारांवर राग काढण्याचा तर हेतू नाही ना, अशी शंका आता उपस्थित होऊ लागली आहे. Ekmat news, Ambernath.